हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. जवळपास सकाळचे सहा वाजलेले होते आणि इतकी छान शांतता होती आणि पक्ष्यांचा तो किलबिलाट नक्कीच आपलं मन आकर्षित करण्यासारखं वातावरण होतं. आणि आज म्हणजे जवळपास दोन तीन दिवसापासून पाऊस येणं बंदच झालं आहे, त्याच्यामुळं वातावरण अगदी छान असं आहे. आणि थोडंसं मग मी या इथं व्हिडिओ घेतला आणि कामांना सुरुवात केली. घरात झाडू वगैरे मारून झालेला होता, परंतु आंघोळीला जाण्यापूर्वी सहज माझं लक्ष गेलं पिल्लूच्या कपाटावरती. तर म्हटलं पहिलं कपाट क्लीन करून घेऊया. बॅगमध्ये बरंच काही काही साहित्य निघतं, थोडाफार कचरा वगैरे असतो, ते सर्व व्यवस्थित केलं. त्यानंतर आंघोळ वगैरे करून घेतली आणि छान अशी देवाची या इथं पूजा करून घेतली. देवपूजा झाल्यानंतर घरामधलं वातावरण अगदीच प्रसन्न होतं. त्यानंतर तुळशीची पूजा देखील करून घेतली. आणि हे जे मनी प्लांट आहे ना, ते मी रिपॉटिंग केलं आहे, तर खरंच खूप छान असं झालेलं आहे. त्यानंतर मग छान असे किचनमध्ये आले आणि आपल्या किचन घरामधली जी कामं आहेत ती काही कधी संपणार नाहीत. तर पूजा झाली होती, तर पूजेचं ताट किंवा ह्या ज्या भरण्या वगैरे आहेत ना, त्या रिकाम्या झाल्यानंतर मी आता इथं घासून ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर देवघरातील काही साहित्य ते देखील या इथं स्वच्छ करून ठेवलेलं होतं. स्वयंपाकाला लागण्या अगोदर या इथं माझ्या लक्षात आलं की उद्या संडे आहे, तर म्हटलं डाळ तांदूळ भिजत टाकावं, जेणेकरून उद्या छान असा नाश्ता काहीतरी बनवता येईल. म्हणजे मला असं वाटतं की डोसेच बनवले जातील, कारण मागच्या सॅटर्डेला इडली वगैरे बनवलेली होती, त्याच्यामुळं आता डोसे बनवायचे आहेत. तर स्वयंपाकाला सुरुवात केली. आज मी बनवणार होती खारं वांगं. तर खाऱ्या वांग्याची डिटेलमध्ये रेसिपी मी बऱ्याचदा शेअर केलेली आहे, त्यामुळे आज काही मी रेसिपी शेअर करणार नव्हते, परंतु या इथं तुम्हाला फक्त एक दाखवलेलं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
स्वयंपाक करता करता अचानक माझ्या लक्षात आलं की आपल्याकडे फालुदा प्रीमिक्स आहे, तर आपण आज फालुदा बनवूया, कारण दूध देखील बऱ्यापैकी शिल्लक आहे आणि वातावरण देखील थंड नाही. तर म्हटलं आज बनवून घेऊया, कारण बरेच दिवसापूर्वी आणलेला आहे आणि फायनली त्याला आज मुहूर्त लागला आहे. तर हे जे प्रीमिक्स आहे ना, ते फक्त आपण अर्धा लिटर दुधामध्ये टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी जर तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, परंतु मी काही टाकणार नाही. तर अर्धा लिटर दुधामध्ये हे प्रीमिक्स टाकायचं आणि दहा पंधरा मिनिट कमी गॅसवरती छान शिजवून घ्यायचं आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर फ्रीझरमध्ये ठेवायचं. अशी याची रेसिपी आहे. तर आणि जर तुम्हाला आवडत असेल तर त्यामध्ये तुम्ही आईस्क्रीम देखील टाकू शकता, परंतु मी आईस्क्रीम वगैरे काही नाही टाकणार, फक्त तसाच सिंपल असा फालुदा बनवणार आहे. कारण वातावरण म्हणजे पाऊस नाही, परंतु उगाचच विनाकारण आपण आईस्क्रीम वगैरे खाऊन कुटाने कशाला वाढवायचे. तर त्यासाठी आता मी दूध गरम करण्यासाठी ठेवलं आहे.
तर इथं गॅसवरती जे दुधाचं पातेलं होतं ना त्याच्यामध्येच मी ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी, कारण आजचं देखील दूध आलंय, आज लवकर आलं त्याच्यामुळं पातेलं मला रिकामं करायचं होतं. परंतु माझ्या न नंतर लक्षात आलं की आपण छान असं बनवून घेऊया, फालुदा प्रीमिक्स आहे तर. तर आज मी नाश्त्यामध्ये उपीट बनवलं होतं यांना टिफिनला आणि सकाळी सकाळी एवढा गॅसवरती पसारा झालाय ते उडालेलं बऱ्यापैकी. तर आता इथं दूध छान असं गरम झाले तर त्यामध्ये हे प्रीमिक्स टाकून घेते. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता दहा ते पंधरा मिनिट आपण कमी गॅसवरती छान असं हे शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर भेटूया आपण. दहा पंधरा मिनिटे कमी गॅसवरती हे छान मिश्रण असं आता दाटसर झालेलं आहे. थंड झाल्यानंतर आणखीन थोडंसं दाटसर होईल. तर आता मी गॅस बंद करून देते आणि थंड क म्हणजे करायला ठेवते. तर अगदी छान असं आपलं हे फालुदा प्रीमिक्सपासून अगदी इन्स्टंट असा फालुदा रेडी आहे. जर तुम्हाला बनवायचा असेल तर नक्की तुम्ही प्रीमिक्स आणून बनवा, खूप छान लागतो. तर आता या इथं मी गॅस बंद करते आणि हे थंड झाल्यानंतर आपण अगदी डायरेक्ट दुपारी भेटूया.
रोजची कामं आपली सकाळची ठरल्याप्रमाणेच असतात की उठल्यापासून किचनमध्ये जे काही आपल्याला करायचं आहे ते आपण रुटीन अनुसार करत असतो किंवा साईड बाय साईड कामं चालूच असतात. तर भाजी आणि फालुदा बनवायला टाकला तोपर्यंत या इथं चपात्यांचं पीठ भिजवून घेतलं आणि ते छान असं भिजलेलं होतं. तर या इथं चपात्या देखील बनवून घेत आहे. चपात्या जर आपण पीठ छान भिजवलं ना म्हणजे मळलं तर अगदी छान अशा येतात, अगदी मौसूद होतात. आणि माझ्या चपात्या बऱ्यापैकी मोठ्या मोठ्याच असतात, म्हणजे मी याआधी देखील बऱ्याचदा सांगितलेलं आहे आणि एवढ्याच प्रमाणामध्ये माझ्या चपात्या असतात. एक दीड चपाती खाल्ली तरी पोट भरून जाते अशा पद्धतीच्या असतात. आणि हा जो पोळी डब्बा आहे ना तो मी डीमार्टमधून घेतलेला आहे छोटा. आज मोठा पोळी डब्बा मी घासण्यासाठी काढला होता तर मग या छोट्यामध्ये ठेवलेले आहेत आणि चपात्या छान अशा बनवून झालेल्या आहेत. हा जो डब्बा आहे तो मी कुठं फिरायला वगैरे जायचं असेल तर त्यावेळेस चपात्या भरून नेण्यासाठी घेतलेला आहे, परंतु तसा योग आजपर्यंत कधीच आलेला नाही. तर फालुदा छान असा थंड झाल्यानंतर या इथं मी बाउलमध्ये काढून घेते. त्यानंतर मला आता तो जरा वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवायचा आहे, जास्त वेळ नाही. आणि जे आपण स्वयंपाक केलेला आहे तो आता एक एक करत इकडं ट्रान्सफर करायचं काम चालू आहे. म्हणजे भांडे रिकामे करून ते स्वच्छ करून घेतले की म्हणजे आपल्याला कसं घरामध्ये जास्त पसारा दिसत नाही आणि गोंधळ देखील होत नाही. तर या इथं मस्त अशी खाऱ्या वांग्याची भाजी बनवली होती. आज नेमकी कोथिंबीर नव्हती तरी देखील छान असा कलर आलेला आहे. तर एक एक करत आता मी सर्व काही काढून घेतलं आहे आणि हा जो कोपरा आहे ना तो छान असा सज्ज झालेला आहे, परंतु आमचा पिल्लू नाही त्याच्यामुळं मग मम्मी मला भूक लागली वगैरे असं काही नसतंय. तर पुढं तुम्हाला समजेलच की तो कुठं गेलेला होता. आज त्याच्या स्कूलला सुट्टी होती तरी देखील तो गेलेला, कारण त्यालाही ना दोन तीन म्हणजे मागच्या सॅटर्डेला देखील तो त्याच्या पप्पाच्या स्कूलमध्ये गेलेला आणि आज देखील गेलेलाच. तर जेवण वगैरे जे बनवलेलं होतं ते एका कोपऱ्यामध्ये आता काढून ठेवलं आहे. छान असं किचन ओटा एका साईडचा आवरून घेतला. त्यानंतर पलीकडची साईड आवरून घ्यायची त्या अगोदर मस्त अशा खिडक्या उघडून दिल्या आणि छान असं घर झाडून घेतलं. घर कितीही स्वच्छ असलं तरी भांडी घासण्या अगोदर मी एकदा झाडू मारते, जेणेकरून काही जी धूळ वगैरे असेल तरी इकडं तिकडं उडत नाही आणि नंतर देखील मला टेन्शन राहत नाही. तर त्यानंतर स्वच्छ अशी भांडी घासून घेतली, किचन ओटा आवरून घेतला, दूध वगैरे गरम करण्यासाठी ठेवलं. आणि सकाळच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मी सोफा कवर काढला आणि पाऊस यायला सुरुवात झाली, परंतु तो फायनली एक दीड तासाने छान असं वातावरण झालं आणि मस्त असं माझं सोफा कवर देखील स्वच्छ झालेलं आहे. त्यानंतर पिलू आणि पिलूचे पप्पा आलेले होते, तर त्यांचं शूट मी थोडंसं घेतलं आणि त्यानंतर त्यांची एंट्री झाली. आणि हा जो मुलगा आहे ना एवढा एनर्जेटिक आहेच कसा, मला तर प्रश्न पडतो. खरंच हे लेकरं खरंच म्हणजे खूप ॲक्टिव्ह असतात, त्यांच्याकडे पाहून आपल्याला देखील वाटतं की आपणही तशाच पद्धतीने ॲक्टिव्ह राहावं, परंतु आपल्याला कामं बऱ्यापैकी असतात त्यामुळे म्हणजे या सर्व गोष्टी होत नाहीत. पिलू फ्रेश होतोय तोपर्यंत या इथं मी ग्लासमध्ये फालुदा ओतून घेतला आणि त्याला मी सांगत होती पटकन फ्रेश हो, तुझ्यासाठी सरप्राईज आहे. तर तो विचारत होता काय खाण्यासाठी का पिण्यासाठी, असं म्हणजे त्याला आहे ना चॉकलेट मिल्कशेक प्यायचं होतं, यासाठी तो तसा विचारत होता.
छान आहे का? आवडलं ना? पिलूला आज छान असं सरप्राईज दिलं, त्याला फालुदा आवडला आणि मस्त पिलाय. तर आता जेवण वगैरे काहीच नाही केलं त्यांनी, मी आणि यांनी जेवण केलं. आता हे गेलेले आहेत बाहेर, त्यांचं काम आहे थोडंसं म्हणून. तर माझी तर घरातली कामं ऑलरेडी सर्व आवरलेली आहेत आणि आता मला कामं आहेत माझी व्हिडिओची वगैरे. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.